हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ ना भाऊबीजच्या दिवशीचा आहे. तर इथे ना वीराने आधीच ओवाळलं होतं यशला, पण तरी पण ना तिला पुन्हा पुन्हा ओवाळायचं होतं. मग अनुष्काच्या मांडीवर बसली होती आणि अनुला पण ओवाळून देत नव्हते. आणि वीराचं सगळं लक्ष आहे ना ताटातल्या साखरेकडे होतं. आणि या दोघींनी आता ओवाळून घेतलं यशला. त्यानंतर मी ओवाळते यशला.
ए 50
दीदी पण काय याद राखीन दाजीला ओवाळलं आपण.
कमीत कमी ना 4-5 हजार रुपये तरी द्या.
500 तरी.
हा.
एवढं मोठं झालं, एवढं
ए जरा थोडं झूम करून घ्या बरं का साहेब आपलं.
दुकान
हा, साडूला सांगितलं झूम करून घ्या.
नाही का गं?
ही लगेच अशी करू राहिली. परी पाहिजे ना पप्पाची. बस. अहो काय ठीक आहे आपल्या अंगावर मावशी दगड हाणती काय आपल्याला? हा? पैसे टाका, पैसे टाका म्हणता असं मावशी. अयो अयो, दगड कोण राहिली? मन काहीतरी मानते काहीतरी.
इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे.
हा, चांगलं दोन्ही हाताने पायाने पळू दे, काम करू दे दाजीला म्हण.
आणि पुढच्या वर्षी ना दाजींकडून डायरेक्ट 50,000 येऊ दे.
किती देऊ?
50 द्या. मग पुढच्या वर्षी येईल ना भाऊबीजला, भाऊबीजीसाठी म्हणलं. बाई काय चिकट दाजी.
थांब रे दीदी, दीदी साठी पूर्ण बंडल आणलेलं आहे.
बंडल ते सगळं टाका ना मग.
500.
बंडल का पुरा आहे बरं का.
रिटर्न देणार नाही बरं का. 50-50च्या नोटा नाही ना.
पूजा कर बरं का.
एवढं सगळं बंडल भेटला बरं का, आणि त्याच्यातून थोडे थोडे काढून नेते.
ए बाबा, दिला बरं का, परत म्हणायचं नाही दिला नाही बा.
रिटर्न देणार नाही.
तू म्हणली ना तेवढे दिले. इकडे बघ, इकडे घे थोडं.
रिटर्न नाही देणार पण.
जाऊ दे ना, काय अडचण नाही, राहू दे.
काय बोलले? हे पैसे टाकले आणि नंतर काढून घेतले आणि ववाळणी झाल्यावर काढून घेतले पैसे.
किती होते ते? 100 ते 50.
5-50 हजार द्या.
500 यार, पण अमोलचे 500 रिटर्न येतील.
5, 5, 50 आणि 1000 असे तीन दे.
असं काय करू?
5, 50, 1000.
अमोलचे काय आता? आई काहीच नको.
आम्ही ओवाळू का? इथं बसे.
बस आता त्याला वळते ना तिला. तू तिकडून जाय रे वीरा, त्या बाजूना, त्या बाजूना जाय.
वीरा आहे ना ववाळूनच देत नाही आणू दिदीला.
त्या बाजूना जाय. त्या बाजूना जाय तू.
तिला म्हणते मला ववाळायचंय.
त्या बाजूना, त्या बाजूना.
ती ताट द्यायलाच तयार नाही. तू इकडे पाहते नेमक्याला काय झालंय.
तिचा आकार राहील, ती म्हणली की आ, ती काय मोकार काम
वीरा तिला व्यवस्थित ववाळून द्यायना.
जीव दे असं आहे.
वीरा आणि बाल सेम दिसू राहिले.
जरा जीव.
कटकरा आहे.
अगं बाई, तोंड, तोंड.
खाऊ का?
इडा पिडा जाऊ दे बळीच राज ना, इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे माझ्या शिवला आणि शिवची लय प्रगती होऊ दे. तू मग मला काय देणार आहे? जायचं होतं हॉस्पिटलमध्ये पण अपॉइंटमेंटच भेटली नाही, तर उद्या जाणार आहे हॉस्पिटलला. सोनोग्राफी वगैरे करायची बाकी आहे. दाजी मारते पाणी, तिकडं माझे मिस्टर बसलेत, पप्पा आणि मिस्टर बसलेत तिथं. तर आमची भाऊबीज सेलिब्रेट झाली आहे आणि आज सपना पण येणार आहे. आणि इकडं आहे ना सगळे शिवनी आणि वीरानी रांगोळीचा पसारा केला आहे सगळीकडं. या दोघांना खाऊ घालते वीराला आणि शिवला, त्याच्यामुळे मोठी बहीण पाहिजे. कोण आलंय? सपना मावशी आली. वीरा पाहिलं का कशी पळती, बापरे काय खुश झाले ग, काय खुश झाले ग, किती खुश झाले पाय ना. कोण आलंय?
ते तोंडाला काय लावून घेतलंय काळा?
काय तर लागलं, काजळ बिजळ लागलं असं. सपना मावशीची पोरगी डायरेक्ट सिन्सिअर
चिमटा घेऊन पाहती खरंच आहे का?
नाही, ती डायरेक्ट सिन्सिअर वाणी करते सपी पुढं. बाय.
दीदी मावशी सांग कोण आलं?
कोण आहे ही? कोण आहे ही?
कोण आहे सांग.
कोण बाई आहे?
मावशी आधी आल्या गेली. कोण आहे?
ए ती पहिले पळत आली किचन मध्ये आनंदाने, एवढा आनंद झालाय तिला. चल, देवांश आला का? दाखव कुठे आहे देवांश. हाईट हाईट वाढली आहे ना देवांची.
सोबतचे आहे ना.
कोण पोरग आहे बापरे, हिला बाय भार्गव कसं आवडलंय. अगं बाई काय वीराला भारी पळत गेली भार्गव काढून.
हा ते वाळलं बघ, शिवदादा बघ ना, तू शिवदादा सोबत बोलला नाही?
सगळे आले आज
दिवशी.
आजीला आजीचे सगळे नातवंड आले, आता वीरा राहिली फक्त इथं.
तुला काय रे? फ्रुटी घ्यायची का?
ये इथं काय झालं रे देवांश? इथं काय झालं?
उदबत्ती लागली.
काय लागलं? उदबत्ती?
हा. फटाक्या कोणत्या
हा का? गाल तर किती सॉफ्ट सॉफ्ट आहे का, किती सॉफ्ट सॉफ्ट आहे.
ते उघडतच नाही रे.
आणि शिवड्याने तर डायरेक्ट तोंडाला कलरच लावून घेतला आता.
हे दोघे एकाच दिवसाचे.
यांची आई आली.
इकडे बघ.
यांची आई आली म्हणजे.
या दोघांची आई ग, या दोघांची आई.
सगळे कोणाला विचारलं तुम्हाला कोणती मावशी आवडते, सपना मावशीच म्हणते.
बाई सप्पा.
अनुष्का हे आणि वीरा तर मला सपूच म्हणते. तर इकडे ना सपना आलेली आहे आणि वीरा काय सपनाला सोडायचं नाव घेत नाही, कारण तिची फेवरेट मावशी. आणि अनुष्का आता इकडे भार्गव बघ कसं बघतोय त्याच्यामध्ये.
ढिशूम ढिशूम ढिशूम.
मम्मा, बापरे, डेंजर रिॲक्शन होत्या बाई. तरी तो एवढा नाही.
इकडं पाय ना, इकडं पाय. कचू करतो तिची जीवा भावाची मावशी आली बाई.
बाई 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 बाई.
विरा.
वीरा दीदी मावशी विसरले का आता? विसरले का दीदी मावशीला?
सांगते.
कशी तिची पात्र तिचे चार आणि ते.
फ्रुटी द्यायची नाही.
त्याने त्याच्या बाबाच्या हातातून घेतले.
झाले असं रडगाणं सुरू.
नाही रडत आता. आम्ही बळच नादी लावली त्याला.
थोडा पडला तो.
देवांचं आणि शिवांचं ड्रेस सारखाच झाला आता.
आता तो तेच घालून येईल वाटतं.
ऐको, तिकडे आहे ना अश्विन दीदी, मी, आम्ही बाहेर बसलोय. सपना मस्त शॉप मध्ये आहे, दिसत असून पाठीमाग.
काय झालं?
आहे ना शिवचा आणि देवांचे सेम सेम कपडे आहे, सेम सेम टी शर्ट आहे. दाखव रे देवांश तुझा. हा, आणि शिव तुझं दाखव. बापरे, आणि <laughs> दोघं सारखेच करताय. दोघं एकाच दिवसाला जन्माला आले. असतो ना तुझं कधी असतो रे देवांश? दिवाळीला असतो का तुझा बड्डे? आणि तुझा बड्डे कधी असतो? ए, तुझा बड्डे कधी असतो? कधी असतो? आता मी ना ड्रेस वगैरे चेंज केला आहे आणि दुकानात येऊन बसले. आणि अनुष्का आणि शिवचे पप्पा पण इथे, दोघं पण इथे. दोघांचं चाललंय, आईस्क्रीम घेते. बाजूला डोकं बाजूला कर. आज मला इतकं म्हणजे हे अशक्तपणा आल्यासारखं जाणवतं, एकदम दम वगैरे लागतोय, पाय वगैरे खूप दुखतंय, एकदम थकवा आला आज मला. शिव देतोय त्याच्या पप्पाला त्रास. आणि शिवच्या पप्पाला आज थांबून घेतलंय, त्यांना जायचं होतं घरी पण थांबले आज, कारण पाहुणे पण आले, मग त्याच्यामुळे थांबलेत ते सगळे. फक्त अनुचे मम्मी पप्पा नाही आज, नाही तर बाकी फक्त अनुचे मम्मी पप्पा नाही, नाही तर बाकी सगळे आलेले आज. मग कसं वाटतं आपण मम्मीने आली?
मला बोर झालं.
मम्मीने आले म्हणून लय दम लागलाय बाबा. आणि उद्या आम्हाला ना हॉस्पिटलला जायचं आहे. खरं तर आज जायचं होतं पण नाही गेलो, उद्या जाणार आहे मी. इकडे ना हे पकडापकडी खेळते दोघं जण. अनु काकाकडून ना एक्सेल शिकते का?
टायटल टाकत
हे दोघं खेळते मस्त. ए लोळू नको. आणि अनु एक्सेल शिकवते.
पुस्तक देतो.
अहो त्याला चालत नाही.
नको आता तो पप्पा बघतो. हाय कर.
थोडा एकच घोट द्या बाई, एकच घोट.
हाय कर म्हणा. पिऊ का असं म्हण, पिऊ का, पिऊ का विचार अगोदर, अगोदर विचार तो पप्पा.
त्याची मम्मी एकतर देत नाही. इथं आहे ना मस्ती चालू आहे या तिघांची पण आणि वीराची पण. वीरा पण त्यांच्यासारखंच करते, सगळ्याला उड्या मारते. वीरा सुद्धा उड्या मारते. चला बाहेर. उद्योग चालू आहे. इथं शिव रडतोय त्याच्या पप्पा जवळ.
गाडी काढली हो, कोणी काढली गाडी?
आणि ना भार्गव पाहत होता. इथं अनु बसली, इथं देवांशला खाऊ घालते.
सगळे
मॅडम
मॅडम चांगली आहे का?
मॅडमचं नाव माहिती आहे तुला? काय नाव आहे?
ते माती ती.
पलवरी. हा का?
तुला माहिती का?
कुठे गेला?
सगळे पोरं दोन दोन बसलेले आणि हा एक, हे एक आणि अजून एक पोरग लय आगाव आहे.
हा.
सगळ्यात शेवट उंच बँच एकटे एकटे बसेल, ते कडाले एक आणि एक कडाले.
इथे चालू आहे गप्पा गोष्टी आणि शिवच्या आणि देवांच्या शाळेतलं चाललंय.
नीचे मुन्ना सोता है.
अयो लायन आला देवांश, पळ पळ पळ, लायन आला. भार्गव पळ पळ पळ, लायन आला. हे तर एवढं मासूम आहे ना, पण तेवढं डॅशिंग आहे. गुंडा आहे गुंडा, सगळ्यात गुंडा आहे हा.